नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
क्षेत्रामध्ये अग्रगण्य समजली जाणारी तसेच ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेशी नाळ बनलेली संगमनेर तालुक्यातील साकूर येथील मुळाखोरे ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था होय. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच मुळाखोरे पतसंस्थेचे चेअरमन विठुराज मैल यांच्या नेतृत्वाखाली पतसंस्थेने 67 कोटी ठेवींचा टप्पा पार केलाय. दरवर्षी संचालक आणि सभासदांची दिवाळी गोड होण्यासाठी 13% लाभांश वाटप करण्यात येतोय. यंदाच्या वर्षी देखील मुळाखोरे पतसंस्थेचा 13 आणि वीरभद्र मुळाखोरे दूध व्यावसायिक संस्थेचा 15% लाभांश वाटपाचा कार्यक्रम पतसंस्थेच्या सभागृहात पार पडलाय. यावेळी संस्था संचालक आणि सभासदांची दिवाळी गोड होण्यासाठी प्रत्येकी 2 किलो साखर, एक मोती साबण आणि आकर्षक पिशवीचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर आणि मुळाखोरे पतसंस्थेचे चेअरमन विठुराज मैल यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर, थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित खेमनर, मुळाखोरे पतसंस्थेचे चेअरमन विठुराज मैल, व्हाईस चेअरमन गोकुळ पेंडभाजे, वीरभद्र दूध संस्थेचे चेअरमन दादाभाऊ खेमनर, व्हाईस चेअरमन कैलास गाडेकर, सरपंच सचिन सोनवणे, युवा नेते अनमोल खेमनर, मुसाबाई शेख, सुरेश सोनवणे, अशोक शेलार, किसन डोंगरे, किसनराव खेमनर, विठ्ठल भागवत तसेच सर्व संचालक, सभासद आणि सचिव, कर्मचारी उपस्थित होते. लाभांश वाटप कार्यक्रमादरम्यान कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बघूयात.
आज या ठिकाणी मुळाखोरे पतसंस्थेचा डिव्हिडंड वाटपाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. मुळाखोरे पतसंस्थेने शेअर्सवर 13% डिव्हिडंड यावर्षी वाटप केलेलं आहे आणि प्रत्येक वर्षी ही पतसंस्था 13% प्रमाणे डिव्हिडंड वाटप करत आहे. तसंच मुळाखोरे पतसंस्थेच्या एकूण ठेवी या 67 कोटी रुपये असून एकूण कर्ज वाटप हे 33 कोटी आहे. ही पतसंस्था सर्व शेतकरी, व्यापारी यांना मोठ्या प्रमाणात कर्ज वाटपाचा कार्यक्रम करत असते. सर्व कर्जदारांना एक विनंती आहे की आपण जर आपलं कर्ज वेळेत जर भरलं तर त्या कर्जावर 2% रिबीट हे प्रत्येक कर्जदाराला मिळणार आहे. तेव्हा माझी सर्व कर्जदारांना विनंती आहे की आपण आपलं कर्ज हे वेळेवर भरून 2% रिबीटचा फायदा घ्यावा ही विनंती करतो. तसंच या ठिकाणी वीरभद्र दूध संस्थेमार्फत सुद्धा प्रति लिटरला 2 रुपये 50 पैसे रिबीट याप्रमाणे वाटप केलेलं आहे. निश्चितपणे आपल्या दूध संस्थेचा भावसुद्धा आपल्या सर्व सभासदांना माहीत आहे की संगमनेर तालुक्यामध्ये सर्वात जास्त भाव देणारी ही आपली संस्था आहे आणि जो आपला दूध संघ आहे, या दूध संघामध्ये सर्वात जास्त एक नंबरचं बक्षीस हे आपल्या दूध संस्थेला मिळालेलं आहे. तेव्हा सर्व दूध उत्पादकांना एक विनंती आहे की आपण आपलं दूध हे वीरभद्र मुळाखोरे संस्थेत जर घातलं तर निश्चितपणे त्याचा फायदा हा आपल्याला दुधाच्या मोबदल्यामध्ये चांगला भाव त्या ठिकाणी मिळणार आहे. तेव्हा मी सर्व दूध उत्पादकांना विनंती करतो की आपण आपलं दूध हे वीरभद्र दूध संस्थेत घालावं, अशी सुद्धा मी या ठिकाणी आपल्या सर्व उत्पादकांना विनंती करतो. तसंच या वर्षाची दीपावली आपल्या सर्वांना या ठिकाणी चांगली जावो अशी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
DSNews24साठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DS news 24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.